Majha Solapur news channel.
Mangalvedha तालुक्यातील दुष्काळी भागातील जनतेचा पाणी प्रश्न अडीअडचणी इथले लोकप्रतिनिधी सोडवत नसल्यामुळे मंगळवेढा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने माझ्याकडे त्या सर्व अडचणी मांडल्या गेल्या आणि त्यावर मी गत अधिवेशनात आवाज उठवला. जनतेचे प्रश्न सोडवणे मी माझे आजपर्यंत कर्तव्य समजत आले आहे. त्यामुळे निवडणुका येतील जातील, मी माझ्या आयुष्यात निवडणुकांना फार महत्त्व देत नाही. दुष्काळग्रस्तांच्या सामान्यांच्या व्यथा ह्या प्रत्येक वेळी राजकारणाच्या चष्म्यातून बघणे चुकीचे आहे, असे मत अखिल भारतीय काँग्रेसच्या महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केले. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, ज्येष्ठ नेते नंदकुमार पवार, सरपंच सजाबाई गरंडे, दामाजी संचालक भिवा दोलतोडे, सुरेश कोळेकर, पांडुरंग गवळी, मारुती वाकडे, युवक तालुकाध्यक्ष रविकिरण कोळेकर, तालुका उपाध्यक्ष बजरंग चौगुले, आबासाहेब पाटील, नामदेव डांगे उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, मी सोलापूर जिल्ह्यातील एकमेव विरोधी पक्षाची आमदार आहे. मी आजपर्यंत इतर कोणत्याही मतदारसंघात हस्तक्षेप केला नाही, पण मंगळवेढा तालुक्याच्या दुष्काळग्रस्त यांच्या अडचणी ज्यावेळी माझ्यासमोर आल्या त्यावेळी माझ्या पद्धतीने सोडवण्यासाठी प्रयत्न केला आणि यापुढेही करत राहील. काँग्रेसच्या काळात सुरू झालेल्या अनेक योजना आजपर्यंत सर्वसामान्यांना न्याय देत आहेत. यामध्ये भाजप सरकारने फक्त त्रासदायक अटी घालून या योजना सर्वसामान्यांना कशा प्रकारे मिळणार नाहीत हे बघितलं आहे. मंगळवेढा तालुक्याचा पाणी प्रश्न सोडवणे हे माझे इथून पुढचे ध्येय असणार आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुकाध्यक्ष प्रशांत साळवे यांनी केले, तर तसेच नंदेश्वर गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य गुरुलिंग दोलतडे यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना मंगळवेढा तालुक्याच्या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना कोणत्या अडचणी येतात हे सांगितले. शेवटी आभार प्रदर्शन आबासाहेब पाटील यांनी केले. मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी भागातील आणि गावांमध्ये आमदार प्रणिती शिंदे यांचा गाव भेट दौरा संपन्न झाला.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.